नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालन्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून 1200 तरुणांना रोजगार देण्यात आलाय. यामुळे या तरुणांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सरकारचे आभार व्यक्त केले. जालन्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून 1200 तरुणांना रोजगार मिळालाय. शासकीय आणि खासगी स्थापनामध्ये या तरुणांना नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी युवा कार्य प्रशिक्षण योजना आणून सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार दिला असून सुशिक्षित तरुणांनी या योजनेमध्ये अर्ज करावा असे आवाहन नवनियुक्त तरुणांनी केलंय. तसेच मुख्यमंत्र्यांनी ही योजना आणून आम्हा तरुणांना रोजगार दिलाय म्हणून मुख्यमंत्र्यांचे आम्ही आभार मानतो असं युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे लाभार्थी म्हणाले आहेत.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनाच्या अंतर्गत मी सध्या कलेक्टर ऑफिस जालना इथे ट्रेझरी ऑफिसमध्ये क्लर्क म्हणून सध्या जॉब करतो आहे आणि यामुळे मी एक बेरोजगार होतो, पण मला सध्या योजनेमुळे रोजगार प्राप्त झाला आणि त्याबद्दल मी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे सर, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर अजितजी पवार सर यांचे आभार व्यक्त करतो.
नाही सर.
हा, आता तुझी नियुक्ती झाली आहे, काय सांगशील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल?
माझे नाव पवन सत्यनारायण मगारे. मी राहणार जालन्याचा आहे. तर माझी नियोजन विभागात डाटा एंट्री ऑपरेटर ह्या पदावर मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजना याच्याद्वारे नियोजन विभागात डाटा एंट्री ऑपरेटर या पदावर नियुक्ती झालेली आहे. ही योजना खरं म्हणलं तर ऑफिसवर कसं असतं, नेमकं गव्हर्नमेंटमध्ये काम कशा प्रकारे चालतं याचा मला मागच्या एक महिन्यात चांगला प्रकारे अनुभव मिळालेला आहे. माझ्या मते जेवढे पण राज्यातील युवक युवती आहेत त्यांनी सगळ्यांनी या योजनेचा फायदा घ्यायला पाहिजे आणि गव्हर्नमेंट कशा प्रकारे ऑपरेट करतं हे ह्या योजनेद्वारे मला चांगल्या रीते कळाले आहे.
काय सांगशील मुख्यमंत्र्यांना या योजनेबद्दल?
मुख्यमंत्र्यांनी ही योजना चांगली आणलेली आहे. राज्यातील जे पदवीधर आहेत त्यांना चांगल्या प्रकारे याच्याद्वारे निर्मित होईल. मी मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद करतो अशी योजना आणल्याबद्दल.
नंदाराम गाडे. मी अगोदर सह्याद्री हॉस्पिटलला जॉब करायचो, पण शासनाची जी योजना चालू झाली युवा कार्य प्रशिक्षण, यामध्ये मला एक गव्हर्मेंट कार्यालयामध्ये काम करण्याची संधी मिळाली. आणि विशेष म्हणजे पुन्हा गव्हर्मेंट ऑफिसला कामकाज कसं चालतं आहे, यावर आपल्याला काय करता येतं काय नाही करता येतं हे जी माहिती झाली याबद्दल. आणि ही जी योजना आहे ही माझ्यासारख्या असंख्य बेरोजगार मुलांसाठी फायदेशीर ठरणारी आहे. त्यासाठीच मुख्यमंत्री साहेबांची एकदा मनापासून धन्यवाद देतो.
मनोज जरांगे यांनी गोधडी बैठका घेतल्या पाहिजे असा टोला ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी जरांगे पाटलांना लगावलाय. घोंगडी हे धनगर बांधवांचे प्रतीक आहे. ही घोंगडी घ्यायचा अधिकार मनोज जरांगे यांना कोणी दिला असा सवाल देखील वाघमारे यांनी उपस्थित केलाय. जरांगे आणि घोंगडीचा कुठलाही संबंध नाही. गर्दी न राहिल्याने आता गावागावात जाऊन मनोज जरांगे घोंगडी बैठका घेऊन लोकांना विनवण्याचा प्रयत्न करतील असं नवनाथ वाघमारे म्हणाले.
काय सांगाल, आजपासून घोंगडी बैठक सुरू होते जरांगे पाटलाची. आज माजलगावमध्ये त्यांची घोंगडी बैठक पहिली सुरू होणार आहे आणि त्यानंतर देखील ते 29 तारखेला उपोषण करणार असल्याचा इशारा देखील त्याने सरकारला दिला.
गर्दी कमी झाल्याने नवीन सुचलेलं शहाणपण म्हणावं लागेल याला. घोंगडी बैठक, घोंगडीचा आणि त्यांचा संबंधच येत नाही. त्यांनी खरी गोधडी बैठका घेतल्या पाहिजे, कारण ते वारंवार आदरणीय भुजबळ साहेबांना म्हणायचे आमच्या गोधडीत येऊन बघा तुम्ही काय चाललंय तर. आणि घोंगडी ही आमच्या OBC SC ST बांधवांसाठीची असणारी घोंगडी, आमच्या धनगर बांधवांचं प्रतीक असणारी घोंगडी, ही घोंगडी घ्यायचा अधिकार जरांगेंना कोणी दिला? कारण की जरांगेचा आणि घोंगडीचा कुठलाही संबंध नाही. जरांगे कुठंतरी आता गर्दी अजिबात न राहिल्यामुळं कुठंतरी घोंगडी बैठका घेऊन गावागावात जाऊन लोकांना विनवण्याचा प्रयत्न करतील. परंतु आता मराठा समाजाला कळालेलं आहे की जरांगे निव्वळ राजकारणी आणि छपरी राजकारणी आहे. त्याला निव्वळ समाजाची फसवणूक करून कुठंतरी पैसा, प्रसिद्धी मिळवण्याचा हा सपशेल फसलेला प्रयत्न आहे. परंतु येणाऱ्या काळात मराठा समाज आता सुज्ञ झाला आहे, त्यांच्या पाठीशी कोणी राहणार नाही.
अतिवृष्टीने नुकसान झालेल्या जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान द्यावे, अन्यथा पालकमंत्री अतुल सावे यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येईल. शिवाय मराठवाड्यात एकही मंत्र्याला फिरू देणार नाही असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी आज माध्यमांशी बोलताना दिलाय. अतिवृष्टीने जालना जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावं अशी मागणी केली आहे. येत्या 2 दिवसात तात्काळ हे अनुदान देण्यात यावं, अन्यथा पालकमंत्री अतुल सावे यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
जालना जिल्ह्यामध्ये 8 दिवसापूर्वी खूप ढगफुटी जालना शहरामध्ये जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि त्याचा परिणाम जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. तूर, त्यानंतर सोयाबीन आणि कापसाचं पीक पूर्णपणे जमीनदोस्त त्या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी जालन्याच्या वतीने आमची मागणी आहे की या शेतकऱ्यांना ताबडतोबमध्ये त्यांना 50,000 रुपये हेक्टरी त्या ठिकाणी त्यांना मदत जाहीर करण्यात यावी आणि ही मदत तात्काळ म्हणजे 2 दिवसाच्या आत या ठिकाणी त्यांच्या खात्यात पडेल अशी व्यवस्था इथल्या शासनाने त्या ठिकाणी करावी. नसता वंचित बहुजन आघाडी इथल्या शासनाच्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणारच नाही, परंतु जो आमचा जालन्याचा पालकमंत्री आहे आदरणीय अतुल सावे साहेब यांच्या घरावर जाऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी जालन्याच्या वतीने करणार आहोत. जालन्यातलं पीक हे पूर्णपणे नस्तनाबूत झालेलं आहे. शेतकरी हा त्या ठिकाणी अत्यंत भयावह परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जगतो आहे, त्याला मरण जवळ करावं अशी परिस्थिती त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून शासनानं ताबडतोब त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस आणि तुरीच्या शेतकऱ्यांना तसेच फळबागाच्या शेतकऱ्यांना ताबडतोब त्या ठिकाणी मदत ही 50,000 रुपये हेक्टरी जाहीर करणं काळाची गरज आहे. ही जर त्यांनी केली नाही तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर राहील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वात आगामी काळात महायुतीचे सरकार स्थापन होईल असा विश्वास अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलाय. तर जालना आणि घनसावंगी विधानसभा शिवसेनेचे बालेकिल्ले असल्याने या दोन मतदारसंघावर शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी दावा केलाय. शिवसेना पक्षानं जालना आणि घनसावंगी विधानसभेच्या जागेवर दावा केलाय अशी प्रतिक्रिया शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात आगामी काळात महायुतीचे सरकार स्थापन होईल असा विश्वास खोतकर यांनी बोलून दाखवलाय. शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन अग्रवाल यांनी परतूर विधानसभेच्या जागेवर दावा करत आपण परतूर विधानसभेतून उमेदवारी मिळण्याबाबत मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याचं अग्रवाल म्हणाले होते. त्या विषयावर शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया देत आम्ही परतूर विधानसभेच्या जागेवर दावा केलेला नसल्याचं स्पष्ट केलंय. कार्यकर्त्यांची भावना असेल, कार्यकर्त्यांची समजूत काढावी लागते असं खोतकर म्हणालेत. जालना आणि घनसावंगी विधानसभा शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत असं सांगत आमचा दावा जालना आणि घनसावंगी विधानसभेच्या जागेवर आहे असं खोतकर म्हणाले आहे. जिल्ह्यात 3 भाजपाचे मतदारसंघ आहेत जिथे आम्ही दावा करण्याचं काही कारण नसल्याचं देखील खोतकर यांनी म्हटलंय.
जिल्ह्यामध्ये शिवसेनेने कशा पद्धतीची निवडणूक जी आहे ती लढवण्याचं ठरवलं आहे आणि किती जागेची मागणी जी आहे ती शिवसेनेवर दावा केला शिवसेनेनं, कारण भाजपनं जालना विधानसभेवर दावा केलेला आहे.
हो, भाजपने मी ऐकलं आणि वाचलं वर्तमानपत्रामध्ये की जालन्याची विधानसभेची जागा मागितली. मग आम्ही त्यांना सांगितलं, हो ठीक आहे, तुम्हाला जालना हवं आहे तर आम्हाला भोकरदन आणि बदनापूर देऊन टाका, आम्ही जालना तुम्हाला सोडून द्यायला तयार आहे. त्यामुळं या दोन जागाची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि आमचा परंपरागत मतदारसंघ घनसावंगी आहेच, त्याही मतदारसंघाची मागणी आमची आहेच. त्यामुळं जालना आणि घनसावंगी अशा दोन मतदारसंघाची मागणी आमच्याकडे आहे.
भाऊ, काय वाटतं यंदाच्या विधानसभा जी आहे ती शिवसेना महायुती जी आहे ती सामोरं जाते, कशा पद्धतीचं यश जे आहे ते महायुतीला राज्यभरात मिळेल, किती आकडा जो आहे तो महायुती जी आहे ती पार पडेल असं तुम्हाला वाटते?
हो, आम्ही निश्चितपणे माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन होईल अशा प्रकारची आम्हाला विश्वास पूर्णतः आणि ते सरकारसुद्धा पार पडेल. जालन्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर निश्चितपणे जालना मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तोही आम्ही या ठिकाणी काढू. त्याबद्दल आमचा घनसावंगी आहे, तोही आम्ही या ठिकाणी काढू. परतूर मतदारसंघाच्या संदर्भात आम्ही दावा केलेला नाही. कार्यकर्त्याची भावना असेल परंतु आम्ही दावा केलेला नाही. त्याबद्दल ज्यांचे ज्यांचे मतदारसंघ 3 भारतीय जनता पक्षाचे मतदारसंघ आहेत तिथं आम्ही दावा करण्याचं काही कारण नाही. परंतु कार्यकर्ते असतात, कार्यकर्ते बोलतात, त्या माध्यमातून कार्यकर्त्याची समजूत करावं लागतं.
विधानसभा निवडणूक जवळ आली म्हणून स्वतःची खुर्ची पक्की करण्यासाठी जरांगे यांना पेट्या द्यायच्या आणि आपलं स्थान भक्कम करण्याचा सत्तार यांचा प्रयत्न आहे, अशी टीका ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर केलाय. अब्दुल सत्तार यांनी नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती, त्या पार्श्वभूमीवर ही टीका करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ.
अब्दुल सत्तार काय मुख्यमंत्री आहेत का, का कृषी मंत्री आहेत? अब्दुल सत्तार हे कुठेतरी मांडवली करायला आले असतील, जरांगेंना पैसे देण्यासाठी, रसद देण्यासाठी आले असतील. अब्दुल सत्तार हा अत्यंत भ्रष्टाचारी आणि गद्दार माणूस आहे, जो शेतकऱ्यांविषयी वारंवार गलिच्छ भाषेत बोलणारा, शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणारा गद्दार आहे. अशा माणसाला शेतकऱ्यांची कुठं कळवळ असणार आहे? स्वतःची खुर्ची पक्की करण्यासाठी विधानसभा जवळ आलेली आहे, कुठेतरी मनोज जरांगे यांना पेट्या द्यायच्या आणि आपलं स्थान भक्कम करण्यासाठी सत्तारांचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न आहे आणि कुठेतरी शेतकऱ्यांचं नाव घेऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. परंतु शेतकऱ्यांना माहीत आहे हा सत्तार शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणारा गद्दार सत्तार आहे, त्यामुळे सत्तारांची कोणीही क्यू करणार नाही.
जालना शहरातील हमालपुरा परिसरात साचलेल्या कचऱ्याची बातमी MCN न्यूजने प्रसारित केल्यानंतर तात्काळ येथील कचरा उचलण्यात आलाय. परिसरातील नागरिकांनी या संदर्भात महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देखील दिलं होतं.
2 दिवसापूर्वी हमालपुरा येथील नागरिक आणि महिलांच्या वतीने महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना हमालपुरा येथील अस्वच्छता आणि मोठ्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या साफसफाईचे निवेदन देण्यात आले होते. याबाबतचे वृत्त MCN न्यूजने प्रसारित केले होते. आज जेसीबीच्या सहाय्याने येथील कचरा उचलून साफसफाई करण्यात आली.
अयोध्याबाई मालानी, ये नगर परिषद को हम 2 दिन पहले बोले थे उठाने का, तो उठा रहे, उनका आभार मान रहे। वो पूरा कचरा उठाना चाहिए और हमारे को ये इस पे ढक्कन ढकने को ढापे लगाना चाहिए। हमारे गली में ढापे लगाए ही नहीं, खड्डे वैसे वैसे कीटाणु हो रहे और उनका हम धन्यवाद मानते। वो MCN channel वाले का भी धन्यवाद मानते।
चॅनल का भी धन्यवाद. माझं नाव छाया आहे, मी हमालपुऱ्यातून बोलते. आम्ही तक्रार दिली होती नगरपालिकामध्ये, कचरा विषय होता, इथं खूप घाण होती, तर त्यांच्यातर्फे साफसफाई चालू आहे, पण पूर्ण कचरा उचलाव हीच आमची विनंती आहे त्यांना.
जालना गणेश महासंघाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत एका पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे. जालना शहर आणि जिल्ह्यातील खेळाडूंच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी श्री जालना गणेश महासंघाच्या वतीने उत्सव काळात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. श्री विसर्जन दिनी महासंघाच्या वतीने शहरातील विविध 2 गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात येणार असल्याची माहिती महासंघाचे अध्यक्ष अशोक पांगरकर यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी महासचिव पारस नंद, शिवराज जाधव, तुकाराम मिसाळ, शिवराज विजय सेनानी, रत्न पारखे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
सांगा, गणेशोत्सवानिमित्त गणेश महासंघाचं नेमकं कशा प्रकारचं आयोजन आहे, कुठले कार्यक्रम राबवले जाणार आहेत?
गणेश महासंघाच्या निमित्तानं जे आपण विविध कलागुणांना वाव मिळण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे जालना शहरामध्ये जे आपले गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून सांस्कृतिक भूक भागवण्यासाठी विविध कार्यक्रम तिथं आहे. त्यामुळे आम्ही सोबत बसून निर्णय घेतला आहे की आम्ही जो कार्यक्रम घेणार आहे ते एकत्र झाले नाही पाहिजे गणेश फेस्टिवल आणि गणेश महासंघाचे. त्यामुळं गणेश महासंघानं जालना जिल्ह्यातील, जालना शहरातील विविध खेळ, विविध मैदानी खेळ जे आज पूर्ण अस्त पावत आहे. मोबाईलच्या जमान्यामध्ये मैदानी खेळाला कोणी इथं महत्त्व देत नाही, परंतु जे ग्रामीण भागातील म्हणजे आपले जे खेळाडू आहे, कबड्डीचे प्लेयर असतील, कुस्तीचे प्लेयर असतील, असे सायकल स्पर्धा असेल, विविध स्पर्धा, पण त्यांना ते प्रॅक्टिस जरूर करतात, पण त्यांना स्टेज उपलब्ध होत नाही, कुठल्या प्रकारच्या स्पर्धा होत नाही. त्यामुळे आम्ही यावर्षी गणेश महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की आपण यावेळेस मोठ्या प्रमाणात मोठे आखाडे, कुस्तीचे मोठे आखाडे, त्याचप्रमाणे कबड्डीचे जिल्हास्तरीय स्पर्धा, त्यानंतर महिला भगिनीसाठी जालना शहर स्तरावर एक मोठ्या प्रमाणामध्ये रांगोळी स्पर्धा, त्याचनंतर सायकल स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आपण इथं वक्तृत्व स्पर्धा, अशा विविध स्पर्धा, गीत गायनच्या स्पर्धा, पूर्ण पूर्ण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्रामधले सगळ्यांना त्यांच्या क्रीडागुणाला वाव मिळावं, त्यांच्या खेळाला वाव मिळावं या हिशोबानं आपण इथं जालना शहरामध्ये हे सगळे पूर्ण स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. निश्चितच या माध्यमातून आपल्या जालना जिल्ह्यातील नवोदित खेळाडू निर्माण होतील अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे.
किती दिवस या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि कधीला सुरुवात होणार?
सुरुवातीला 7 तारखेला आपल्या इथं सर्व मान्यवर जालना शहराचे आपले माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, तसेच आपले आमदार कैलास गोरंट्याल, खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे, तसेच आपले माजी आमदार अर्जुनरावजी खोतकर, आपले भास्कररावजी आंबेकर, भास्कररावजी दानवे, अण्णा आपले अण्णा अरविंद अण्णा चव्हाण आणि विविध समजा कोणी राहिलेली असेल तर आता सर्वांचे नाव आपण घेऊ शकतो. कोणी मान्यवर सर्व जालना शहरातील विविध पक्षातील सर्व मान्यवर या ठिकाणी 7 तारखेला उपस्थित राहणार आहे आणि गणेश महासंघाच्या कार्यालयाचं तसंच गणेशाची स्थापनेचा कार्यक्रम इथं होणार आहे. त्यानंतर 8 तारखेला जालना शहरातील विविध भागातील सर्व महिलांनी एकत्रित येऊन सामूहिक अर्थ जे गणपती अथर्व शीर्ष आपलं त्याचा कार्यक्रम त्यांनी 3 ते 4 8 तारखेला मुक्तेश्वर लॉन्स येथे आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर आपल्या गौरी गणपतीचं आव्हान होते, त्याच्यामुळं बाकीच्या महिलांना त्यांना त्याच्यामध्ये वेळ मिळत नाही, त्यानुसार मग मध्ये आपण गॅप दिलेला आहे. बाकी नियमित जे कार्यक्रम आहे आपले ह्या पिरियडमध्ये रक्तदान शिबिर असतील, आपले शिवराजी जाधव आहे यांनी पूर्ण त्याचं आयोजन केलेलं आहे. पूर्ण जालना शहरातील जेवढेही महामंडळ असतील आपले बसलेले गणेशांचे, तिथं जाऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहे की मोठ्या प्रमाणात जेवढ्या मोठ्या प्रमाणात होता येईल रक्तदान तुम्ही शिबिर आयोजित करा आणि महासंघ स्वतःसुद्धा शिबिर आयोजित करणार आहे. असे विविध उपक्रम 10 दिवस चालणार आहे. आणि 13 आणि 14 तारखेला, 13 तारखेला आणि 14 तारखेला आपल्या जिल्ह्यातील सर्व कबड्डीचे संघ आझाद मैदानावर आपण तिथं त्यांच्या स्पर्धा होणार आहे. त्यांची राहण्याची जेवण्याची पूर्ण आपण व्यवस्था इथं महासंघातर्फे करणार आहोत. त्यानंतर 14 तारखेलाच आपण कुस्त्याचं मोठं आयोजन केलेलं आहे. जे आपले महाराष्ट्र केसरी आलेले आहे असे प्रदर्शनी सामना पूर्ण म्हणजे कुस्तीगिरांसाठी जालना जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातून लोक येतील अशा प्रकारच्या मोठी स्पर्धा, मोठी मोठी कुस्ती जे आपले योगेश पवार आणि भगत या दोन पैलवान यांची तिथं लढत लोकांना आपल्या पाहायला मिळणार आहे. आणि या जिल्ह्यातील नवीन कुस्तीगीरपटू जे आपले कुस्ती स्पर्धेत त्यांची त्यांची तिथं मैदानामध्ये त्या पद्धतीनं ते त्यांचा खेळ दाखवतीलच. अशा पद्धतीनं कुस्तीचं मोठा कार्य त्याला 1,51,000 रुपये आपण प्रथम बक्षीस ठेवलेलं आहे त्यासाठी. त्यानंतर कबड्डीच्या स्पर्धा आहे, अशा विविध सगळ्या स्पर्धा तिथं आयोजित आपण केलेल्या आहे. आणि त्यानंतर आपला विसर्जनाचा नेहमीप्रमाणे कार्यक्रम असतो. मानाच्या गणपतीचा आपली पहिली गाडी निघून आम्ही मामा चौकामध्ये पूर्ण गणेश महासंघाचे पदाधिकारी आणि जालना जिल्ह्यातील आपले सर्व नेते यांच्या समोर, यांच्या साक्षीनं, यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम तिथं पार पडतो. आणि पूर्ण गणेश मंडळाला सगळ्यांना आम्ही विशेष याबद्दल शांततेचं आव्हान, चांगल्या पद्धतीनं एक सांस्कृतिक आपलं जालना शहर आहे, शांततेचं शहर आहे. कुठल्याही प्रकारची गडबड गोंधळ न होता ईद आणि आपले गणपती उत्सव साजरा व्हावा असं सर्व जनतेना, नागरिकांना मी तर त्या निमित्तानं आपल्या माध्यमातून विनंतीसुद्धा करतो. आणि एक 10 दिवस मोठ्या उत्साही वातावरणात चांगल्या पद्धतीनं निश्चितच गणपतीचा आपल्या गणेशजीचा कार्यक्रम पार पाडेल अशी मी इथं आपल्याला गणेशजीच्या आशीर्वादानं इथं आश्वासित करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.